आज आपण पाहणार आहोत ज्यांना ब्लाऊज शिवता येते पण कटिंग करायला भीती वाटते, तर ती भीती घालवण्यासाठी आज आपण हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. कारण बऱ्याच जणाला कटिंगची भीती वाटते किंवा ब्लाऊज खराब होईल, कटिंग बरोबर नाही आली तर ब्लाऊज म्हणजे कपडा खराब होईल, तर तीच भीती काढण्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. एकदम परफेक्ट असणार आहे आणि एकदम तुम्हाला समजेल अशीच ही कटिंग असणार आहे. आणि जे याच्यातल्या काही ट्रिक्स टिप आहेत त्या तुम्ही तुमच्या ब्लाऊजवर फॉलो करा, म्हणजे तुमची ब्लाऊजची कटिंग परफेक्ट येईल. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आपण परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत, एकदम सोप्या पद्धतीने करणार आहोत. तुम्हाला कोणतेच जास्त हे सांगणार नाही, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. हे तीन ब्लाऊज आहे, हे गिऱ्हाईकाचेच ब्लाऊज आहेत आणि त्यावरच आपण आज कटिंग करणार आहोत. तर हे आहे मापाचं ब्लाऊज. आता सर्वात प्रथम आपण ज्यावेळेस ब्लाऊज कटिंगला घेतो त्यावेळेस आपण हे हुक्क लावून घ्यायचे. मेन म्हणजे पहिली गोष्ट आपण हे हुक्क लावून घ्यायचे. आणि हे ब्लाऊज असं उलटं करून घ्यायचं. सर्वात पहिली गोष्ट आपण उंची घ्यायची. कोणतंही ब्लाऊज कट करताना पहिल्यांदा आपण उंची घ्यायची आणि मगच ब्लाऊजला सुरुवात करायचं कटिंगला. तर पाहू शकता आता हे ब्लाऊज आणि ही तुमचं कोणतंही मापाचं असो त्यामध्ये तुम्हाला 1 इंच ॲड करायला एक इंच तुम्हाला ॲड करायचं आहे. तर उंची आहे आपली 13.25 इंच उंची आहे, तर आपल्याला 14.25 ठेवायचं आहे. कोणतंही मापाचा असो तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला 1 इंच तुम्हाला ॲड करायचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. सोप्यात सोपी तुम्हाला कटिंग शिकायची आहे. तर आपण ही उंची घेतलेली आहे, जिथून आपण शोल्डर जोडतो तिथून आपण परफेक्ट असं हे पकडलेलं आहे. पाहू शकता कुठून पकडायचं, ही आपली इथं जोडलेली टीप आहे आणि इथून पकडायचं आणि हे तर पाहू शकता 13.25 आपला आलेला आहे. तर आपण 14.25 ठेवायची आहे उंची. तर आता यामध्ये आपल्याला पूर्ण उंचीचा पेपर, आता आपण आपली उंची 13.25 आहे तर आपल्याला 14.25 ठेवायची आहे. या प्रकारे 14.25 ठेवलेली आहे. याच्यावर दिसते की नाही की पिवळा कलरचा मार्कर आहे. तर आपण आता हे आपण पूर्ण करून घेऊया.
हे आता आपण रेष ओढून घेतलेली आहे आणि आता आपल्याला बाकीचे मापक कसे टाकायचे ते पाहूया. खूप सोप्या पद्धतीने सगळ्याला समजेल अशीच ही कटिंग आहे. तर आता हे व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आहे परफेक्ट. तर पाहू शकता या प्रकारे तुम्हाला परफेक्ट करून घ्यायचं आहे. असं गळा याप्रमाणे असं व्यवस्थित करून घ्यायचा आणि इथं असं पकडायचं, म्हणजे गळा तुमचा गळा खाली म्हणजे खोल जाणार नाही, बरोबर येणार आहे. कारण आपण या असं केलं की गळा रुंदी वाढते, म्हणजे उंची खोली वाढते. तर या प्रकारे करून घ्यायचं आणि इथं थोडंसं वडायचं, म्हणजे गोल आकार आपला बरोबर तयार होतो आणि आहे तेवढाच गळा तुम्हाला मिळतो. तर आता आपण तर पाहू शकता गळा आपला 5.5 इंच आहे आणि गळा आपल्याला 5.5 कसा आहे, कसा ओळखायचा 5.5 आहे, इथून जिथून आपण हुक लावतो तिथून अशी रेष वडायची आणि ज्या रेषेपर्यंत आपला अंक येईल, ज्या रेषेपर्यंत आपला अंक येईल ती आपली तो आपला गळा झाला. तर गळा आहे 5.5 इंच आणि तसंच याला सुद्धा आपण तसंच करायचं. हे असं गोल आकार करून घ्यायचा, मोंढ्याचा आकार गोल करून घ्यायचा आणि एक रेष वळायची. तर आता आपला मोंढा आहे 5 इंच. याप्रमाणे अशी रेष ओढली आणि बरोबर आपण जिथून आपली बाही लावलेली आहे तिथपर्यंत आली, तर आपला मोंढा आहे 5 इंच. तर आता ह्या दोन गोष्टी तुम्हाला कळाल्याच असतील, गळा आणि मोंढा कसा घ्यायचा. आता शोल्डर कसं घ्यायचं, शोल्डर कसं घ्यायचं, कोणतंही तुमचं ब्लाऊज असू द्या, कोणत्याही मापाचं ब्लाऊज असू द्या, जे मापाला दिलेलं ब्लाऊज आहे त्याचा तुम्हाला शोल्डर मोजायचा आहे. कसं शोल्डर मोजायचं आहे, आपलं शोल्डर आहे 2 इंच. सर्वात पहिली गोष्ट शोल्डर आपलं 2 इंच आणि त्यामध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचा आणि 2.25 इंच रुंदी, 2.25 इंच आपल्याला रुंदी गळा रुंदी ठेवायची आहे 2.25 इंच. तर याप्रमाणे तुम्हाला करून घ्यायचं आहे. आता 2.25 गळा आणि 5.5 आपला गळा खोली, 5.5 गळा खोली आहे आणि 2.25 इंच आपला गळा रुंदी आहे. तर आपण हे व्यवस्थित असं चौकोन करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला व्यवस्थित आता आपण हे करून घेतलेलं आहे. आणि आता आपलं शोल्डर 2 इंच आलं, त्यामध्ये आपण 1 इंच ॲड केलं कारण ही शिलाई मार्जिन होती. तर आपल्याला हे ठेवायचं आहे 3 इंच, 3 इंच ठेवायचं. आणि आपला मोंढा किती आलेला आहे 5 इंच. या गोष्टी तुम्हाला परफेक्ट अशा लक्षात ठेवायच्या आहेत. त्यांना ही कटिंग एकदम परफेक्ट आहे, कोणत्याही ब्लाऊजची तुम्हाला कटिंग करता येईल तुम्ही जर या प्रकारे जर केली तर. आता हे झाले, आपण गळा घेतला, शोल्डर घेतला, मोंढा घेतला. आता आपल्याला मोजायची आहे छाती.
आता तुम्ही छाती मोजताना एक साईडसुद्धा मोजू शकता, एक साईडसुद्धा मोजू शकता किंवा पूर्णसुद्धा मोजू शकता. आता आपलं आलेलं आहे 9.75 इंच, एक साईड पूर्ण 9.75 आलेली आहे. आणि आता आपण काय करायचं, पाठीमागून आपल्याला हे मोजायचंय. तर बघा बरोबर 9.75चा 2 भाग केले, 19 आलं. तर 19च्या निम्मं करायचं 10.5 आणि थोडंसं एक रेष, म्हणजे 9.75 10.75 हे असं ठेवायचं आहे. आलेल्या छातीमध्ये तुम्हाला 1 इंच वाढवायचं आहे, 9.75 ते 10.75. आता 10.75वर आपण छाती, तुमचं कोणतंही ब्लाऊज असो त्यामध्ये तुम्हाला 1 इंच, आणि तुम्ही जर नवीन शिकत असाल, भीती वाटत असेल कटिंगला, तर तुम्हाला 1.25 ते 1.5 इंच वाढून ठेवायचं आहे मार्जिन. कारण आम्हाला आता माहिती झाले की 1 इंच खूप झाली मार्जिन, तर तुम्ही 1.25 इंच ठेवा किंवा 1.5 इंच ठेवा. तर याप्रमाणे आपली छाती झाली. आणि कोणत्याही मापाचं ब्लाऊज असू द्या, 32, 34, 36, 38, 40, प्रत्येक ब्लाऊजसाठी हाच फॉर्म्युला आहे. आणि ही खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगत आहे. बाकीचे मापं जास्तीचे मनातही धरायचे नाही आणि ठेवायचे सुद्धा नाही, कारण हे मापं परफेक्ट आहे. तर याप्रमाणे आता आपण क्रॉसपट्टी, आता हा आपला बॉक्स तयार झाला. हे बॉक्स तयार झाल्यावर आपण आता काय करायचं, क्रॉसपट्टी 2.5 आणि 3 कोणत्याही मापाला जे मी सांगते, ट्रिक्स ज्या सांगते आहे त्या तुम्ही फॉलो करायच्या, मनात गोंधळ ठेवायचा नाही. ब्लाऊज छोटा असेल तर म्हणजे हे कमी जास्त करा, अजिबात नाही. छोटा असो मोठा असो तुम्हाला 2.5 आणि 3 ठेवायचं आहे, 2.5 आणि 3 ठेवायचं आहे. आता 2.5 इथं 2.5 ठेवलं आहे, इथं 3 ठेवलं आहे. आता कटोरी, कटोरीचं माप कसं, बऱ्याच जणांना म्हणजे कमेंट्स येतात कटोरी कशी काढायचं, कटोरीचं माप कसं काढायचं. तर एकदम सोपी पद्धत, एकदम सोप्या पद्धतीने आपण ही कटोरीचं माप टाकायचं आहे. आता कटोरी आहे आपली 6 इंच, कटोरी किती आहे 6, तर आपल्याला इथं 6 आलेल्या कटोरीचं माप पूर्ण टाकून द्यायचं, 6 इंच, इथं 6 इंच टाकलं. तुमची कोणती 5.5 येऊ 5 येऊ आले, जेवढं येईल ना तेवढं तुम्हाला माप टाकून द्यायचं. 5 आलं तर 5 टाकायचं, 6 आलं तर 6 टाकायचं, 7 आलं तर 7 टाकायचं. हे माप परफेक्ट आहेत आणि ह्या मापाने तुम्हाला कटिंग करायचं, म्हणजे कटोरी मोजायची आणि माप टाकायचं. आता बऱ्याचदा काय होतं, बऱ्याच जणाला कटोरी खूप कमी घेतात आणि छाती मोठी असती, तर तुम्ही तसं लेडीज ब्लाऊज टाकायला आल्यावर छाती म्हणजे समजून घ्यायचं, म्हणजे पदरवर करायला लावायचं आणि छाती कमी आहे, छोटी आहे की मोठी आहे हे तुम्हाला परफेक्ट करून घ्यायचं. कारण तुमच्याकडे तुम्ही ब्लाऊज टाकायला येता, म्हणजे लेडीज ब्लाऊज टाकायला येते त्यावेळेस आपण कटोरी सर्वात प्रथम कटोरी पाहून घ्यायची. जर कटोरी तुमची छोटी झाली तर ब्लाऊज एकदम फिट्ट बसतं आणि व्यवस्थित बसत नाही. त्यासाठी तुम्ही अगोदर कळून घ्यायचं की कटोरी छोटी आहे की मोठी. बऱ्याच जणांची कटोरी छोटी असती आणि कटोऱ्या ब्लाऊजच्या कटोऱ्या मोठ्या असतात आणि मग ते तरंगतं. तर तसं होऊ नये त्यासाठी तुम्ही चेक करायचं की कटोरी छोटी आहे की मोठी आहे, मापाला दिलेल्या ब्लाऊजची कटोरी छोटी आहे की मोठी आहे हे असं तुम्ही समजून घ्यायचं, म्हणजे तुमचं ब्लाऊज कटोरी कधीच बिघडणार नाही. तर या प्रकारे आता आपण गळा कधी पण कोणताही तुमचा गळा 7 येऊ, 8 येऊ, 5 येऊ, 7 येऊ, कोणताही कितीही गळा येऊ, गळ्यापासून तुम्हाला वर जायचं 1 इंच. प्रत्येक वेळेस हाच फॉर्म्युला आहे सगळ्या ब्लाऊजसाठी. तर आपण असा आकार द्यायचा आहे. आता हे झाला आकार आपला आणि आता आपण मागचा इथून इथं मोजलं तर 1 इंच आहे आणि इथून इथं मोजलं तर अर्धा इंच आहे, म्हणजे आपण 1.5 इंचावर पूर्ण मागचा पुढचा खड्डा घेतलेला आहे. ह्या खड्ड्यापासून 1 इंच आणि ह्या टोकापासून ह्या कोणापासून अर्धा इंच असं हे माप आहे. कोणत्याही ब्लाऊजचं तुम्हाला हेच प्रकार करायचा आहे. तर असं जर तुम्ही कटिंग केली तर तुमची कटिंग कधीच बिघडणार नाही आणि कमी जास्तही होणार नाही. त्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण यामध्ये मी तुम्हाला कोणतेच किचकट मापं सांगितलेले नाही की जेणेकरून तुम्हाला लक्षात येणार नाहीत, कोणते नवीन नावं सांगितलेले नाहीत की तुम्हाला ते लक्षात येणार नाहीत, नवीन नावं येताना आपल्याला ते आठवण राहत नाही, असंही काही नाही. तर इतकी सोप्या पद्धतीने आपण ही आजची कटिंग करत आहोत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही कटिंग सांगितलेली आहे आणि एकदम परफेक्ट अशी कटिंग आहे. गिऱ्हाईकाचेच ब्लाऊज आहे आणि त्याच ब्लाऊजवरून मी तुम्हाला शिकवत आहे. आणि तुम्हाला जर काय अजून काही वाटत असेल, काही याच्यामध्ये काही म्हणजे वाटत असेल की मला हे कळालं नाही, तुम्ही नक्की कमेंट्स करा आणि कमेंट्स करून विचारा. तुम्हाला नक्कीच मी सांगणार आहे की तुम्हाला कटिंगमध्ये अजून काय म्हणजे काय समजलं नाही ते मी नक्की सांगण्याचा प्रयत्न करील. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की तुम्हाला सांगायचं आहे. आणि एक कमेंट्स पण आली होती पेपर कटिंग दाखवा, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ आहे की त्यांना पेपर कटिंग पाहिजे होती, कारण मी डायरेक्ट ब्लाऊजवरूनच कट करते, जास्त हा वेळ जो जात नाही कटिंगला. तर खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि डायरेक्ट कटिंगचे फायदे आणि पेपर कटिंगचे फायदे पण आहेत, कारण कपडा जर कमी असेल आणि तुम्ही जर डायरेक्ट कपड्यावर कटिंग करत असाल आणि समज नाही बसलं तर ते ब्लाऊज खराब होतं. आणि जर पेपर कटिंग जर केलं तर तुम्हाला पेपर टाकून पाहायचं आहे की ब्लाऊज बसतंय की नाही, तर ब्लाऊज खराब होत नाही. हे सुद्धा फायदे आहेत. नवीन असल्यावर हे कळत नाही की ब्लाऊज बसेल की नाही, पण जुने असाल तर नक्की समजतं की ब्लाऊज बसतं, त्यामुळं तुम्ही डायरेक्टही कटिंग करू शकता. तर आता आपलं राहिलेलं आहे बाही कटिंग कशी करायची खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला जरी म्हणजे भीती वाटत असेल किंवा नवीन जरी असेल आणि थोडं शिकत असाल बाही कटिंग कशी जमते की नाही, तर एकदम करेक्ट तुम्हाला समजेल अशीच मी सांगणार आहे. आता ही बाही लांबी आहे, पाहू शकता 5.75. बाही लांबी किती आहे? 5.75. आणि आपल्याला बाही लांबी 5.75 6.75 ठेवायची आहे. आता हे पूर्णच पेपर झाला. आणि आता आपल्याला काय करायचं, आता तुम्हाला बाहीची रुंदी कशी घ्यायची हे कळत नाही बाबा, काय करायचं मग, ही जुन्या ब्लाऊजचं बाही उलटी करायची आणि हे असं ठेवून द्यायचं आणि जिथपर्यंत येत आहे तिथपर्यंत अशी ही रेष मारून घ्यायची, अशी रेष मारून घ्यायची आणि बाहीचा आकार टाकून द्यायचा. आता बाही आपली 6.75 आहे, तर पाहू शकता 6.75, तर आपल्याला 3.5 इंचाचा उतार द्यायचा आहे. आता हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बरेच जण 2.5 देतात, 3 देतात, पण 3.5चा ठेवा, म्हणजे ब्लाऊजला पाठीमागून समोरून कधी चोळ येत नाही आणि बाही आपण ज्यावेळेस हे करतो तसं असं हे क्रॉस होत नाही, कारण तुम्ही कमी उतार दिला तर बाहीची फिटिंग अशी क्रॉसमध्ये येते. तर तसं न करता तुम्हाला 3.5चा उतार द्यायचा आहे, म्हणजे परफेक्ट असं हे तुमचं माप असणार आहे. हे आपण आलेल्या मापामध्ये खून करून घेतली आणि टाकून दिलं. तर ही होती परफेक्ट बाहीची कटिंग, कुणालाही समजेल याच प्रकारे आपण हे सांगितलेलं आहे समजून. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायचा आहे. आणि आता आपण परफेक्ट असं हे ब्लाऊजची कटिंग जुन्या ब्लाऊजवरून परफेक्ट कटिंग कशी करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे आणि खूप सोप्या सोप्या पद्धतीने आता आपण टाकणार आहोत ब्लाऊज. आता व्हिडिओ थोडा मोठा होईल पण तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण केलेल्या ब्लाऊजची कटिंग आपण कशी टाकतो ते तुम्हाला पाहायचं आहे. या प्रकारे आपण एकावर एक टाकूत. ब्लाऊज पाऊस सुरू झालाय.
तर आता आपण हे टाकलेलं आहे परफेक्ट ब्लाऊज. आता आपण पाहूया कटिंग आपली बरोबर बसते की नाही पेपर. आता सर्वात प्रथम हे जो आपण एकावर टाकलेला आहे, एकावर एक, ते बरोबर आलेले आहे की नाही ते चेक करायचं. असं एकावर एक आहे की नाही, कमी जास्त जर असेल तर ब्लाऊजचा गळा कमी होऊ शकते, मार्जिन कमी होऊ शकते. तर तुम्हाला हे चेक करायचं आहे सगळ्यात प्रथम आणि टाकायचे आहेत माप. आता मी हे गळा नंतर कट करणार आहे, मागचा मोजून घ्यायचा आणि कटिंग करायचं. आता पाहू शकता, आता मागचा भाग टाकला. आता आपल्याला हा जो फ्रंट आहे आणि मी जसं टाकते तसंच, म्हणजे तुम्हाला कमी जरी कपडा थोडाफार असेल तर ब्लाऊज बसून जाईल. आता पाहू शकता याप्रमाणे आपल्याला इकडं सुद्धा चेक करायचं आहे की आपलं हे कमी होऊ नये. याप्रमाणे हे असं माप टाकून द्यायचं. पाहू शकता परफेक्ट असं आपण हे माप टाकलेले आहेत, कमी जास्त नाही, फक्त पाव इंच शिलाई, एका शिलाईपुरता आपण हे इथं ठेवलेलं आहे, बाकी नाही, बाकी सरळ. आता ही कटोरी, आता या कटोरीमध्ये आपल्याला 3 इंच ॲड करायचे आहेत. या कटोरीमध्ये आपल्याला 3 इंच ॲड करायचे आहेत. इथं 1.5, इकडून 1.5 आणि इकडून 1.5. आता आपण पाहूया एकदम सोप्या पद्धतीने आपण कटोरी काढूया. आता इथं आपल्याला 1.5 इंच ठेवायचं आहे आणि इकडं आपल्याला 1.5 इंच ठेवायचं आहे. म्हणजे इथं 1.5, इथं 1.5, इथं 1.5 आणि इथं 1.5. म्हणजे आता हे बरोबर 9 वर येईल आपली कटोरी. आणि गळ्यापासून आपल्याला पाव इंच शिलाई करत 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 इथं जे 1.5 इंच आलेलं आहे ती इथं आपण खून करून घ्यायची. या प्रकारे अशी खून करून घेतली की आपल्याला ही खाली खून करून घ्यायची 1.5 इंचावर. ही 1.5 इंचावर खून करून घेतली की आपल्याला हे असं याला आपण आखून घ्यायचं आहे. आणि हे पुन्हा पाव इंच शिलाई ठेवत ठेवत इथं आपल्याला मात्र सरळ जायचं आहे. इथं आपल्याला व्यवस्थित घ्यायचं आहे, नाहीतर मग जे आपली काच बटन पट्टी असती ती आपली जास्त होईल. तर आपण हे या प्रकारे टाकायची कटोरी. इथं दीड, इथं दीड आणि इथं दीड, तिन्ही बाजूनी दीड दीड इंच वाढवायचं आणि गळ्याच्या बाजूनी फक्त पाव इंच शिलाई वाढवायची. म्हणजे नाहीतर तुम्ही जर जास्त वाढवलं तर गळा रुंदी जास्त होती आणि गळा मोठा होतो. तर या प्रकारे आपल्याला कटोरी वाढवून घेतलेली आहे. एकदम सोपी सोपी कटिंग. या प्रकारे आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे परफेक्ट. तर ही होती परफेक्ट आपली कटोरी आणि हे आपला फ्रंट कट करून घ्यायचा, नंतर आपण बाही कट करायची. ही एक्स्ट्राची मार्जिंग आहे ती आपण कट करून टाकायची या प्रकारे. आता आपली क्रॉस पट्टी आणि बाही या दोन गोष्टी राहिलेल्या आहेत. तर आपण सर्वात प्रथम बाही काढायची आणि नंतरच क्रॉस पट्टी काढायची, म्हणजे आपल्याला कळेल की आपला कपडा किती आहे. आता आपण हे बरोबर एकावर एक घ्यायचं, सगळे पदर आपण एकसारखे करायचे आणि हे डबल टाकायचं. आणि हे जी आपली बाही आहे ती आपण बाही अशी टाकून द्यायची किंवा अशी टाकली तरी चालेल, म्हणजे तुमच्या लक्षात येणार नाही बाही कशी टाकलेली आहे. याप्रमाणे, कारण आपण 1 इंच ठेवलेलं आहे. आता लक्षात आलं आपल्याला ह्याला दुमड, साधे ब्लाऊज आहे, दुमडला आपल्याला जास्त लागतं.
6 बाही लांबी, 5.75 इथं 6.75 ठेवली आपण आणि आता हे पावणे तर 7.5 ठेवलेली आहे बाही. तर याप्रमाणे आपली बाही कटिंग झाली परफेक्ट. आता हे 2 पीस कमी होते म्हणून आपल्याला तर आपण याच्यात क्रॉसपट्टी, एक क्रॉसपट्टी याच्यात काढूया आणि पाहूया आपल्याला क्रॉसपट्टीसाठी हा जो कपडा उरलेला आहे ते पाहूया आपल्याला डबल बसती का. तर डबल काय बसत नाही, तर आपल्याला याला काहीतरी जुगाड करून आपल्याला क्रॉसपट्ट्या डबल काढावा लागणार आहे. तर आपण हे क्रॉसपट्ट्या शिवताना काढू किती कमी पडते ते. तर ही होती कटिंग. आणि जर तुम्हाला क्रॉसपट्टी जर काढायची, आता हे सगळं झालं पण आता क्रॉसपट्टी कशी काढून घ्यायची तर पाहू शकता या क्रॉसपट्टीपेक्षा आपल्याला 1 इंच जास्त ठेवावं लागतं. 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवावं लागते मार्जिन, म्हणजे मागच्या भागापेक्षा समोरच्या भागाची मार्जिन 1 इंच ही जास्त ठेवावी लागते, म्हणजे परफेक्ट येऊन जाते. तर आपल्याला ही अशी क्रॉसपट्टी कट करून घ्यावी लागते. तर आपण पूर्ण ब्लाऊज झाल्यावर क्रॉसपट्टी म्हणजे ते फ्रंट ठेवून आपण क्रॉसपट्टी काढून घेणार आहोत. तर ही दाखवण्यासाठी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ही होती परफेक्ट अशी कटिंग. कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे.